सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी, जय भीम.
जय आदिवासी, जय भीम भाऊ.
अरे जय आदिवासी म्हणताना सर्वजण आदिवासी आहात ना तुम्ही?
जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी.
लाजता कशाला तुम्ही? सर्व सर्वप्रथम आदिवासी आहात ना, त्याचा तुम्हाला अभिमान असायला पाहिजे सर्वात आधी, बरोबर आहे?
हो भाऊ.
या खंडामध्ये सर्वात आधी जेव्हा दहा हजार कोटी आधी पृथ्वीवर जेव्हा जन्म झाला, जेव्हा पृथ्वीचा जन्म झाला, त्या खंडावरील माणसं तुम्ही गोंडवाना लँडचे माणसं तुम्ही आहात, कळलं?
हो भाऊ.
आणि सर्वात आधी जर आपण ज्या गोष्टीची चर्चा करून राहिलो की आम्हाला I P S बनायचं आहे, यू पी एस सी करायची आहे, आम्हाला मोठ्या मोठ्या पदांवर जायचं आहे, परंतु इथं सर्वात आधी सांगा, पोलीस भरतीला ऍडमिशन झालेले विद्यार्थी किती आहे टी आर टी आयचे?
सगळे
सर सर्व विद्यार्थी आलेले आहेत इथे, पण सर्वात मुलांचा मूळ जो प्रश्न आहे, आपण यू पी एस सी करणार, I S बनणार, ज्या काही प्रश्न असतील आपले, पण सर्वात मुद्दा ज्यांचा जो आहे ना तो आहे स्कॉलरशिपचा मुद्दा. नाही नाही, खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे भाऊ, खरं आहे.
बरोबर आहे. कारण सर्व विद्यार्थी त्यांचे आई बाबा दिवस रात्र अहोरात्र शेतामध्ये काम करतात, त्यांच्या आई बाबांनी कर्ज घेऊन इथे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेले आहेत विद्यार्थी, आणि विद्यार्थी इथे शिकायसाठी आलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सर्वांच्या बाजूने हा मी इथे प्रश्न मांडतोय, माझा एकाचा प्रश्न नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. परंतु सर्वात आधी शिकायसाठी तुम्हाला स्वतःची परिस्थिती जे आहे त्या परिस्थितीला तुम्हाला स्वतः म्हणजे त्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आपण शिकू शकतो आणि कशा प्रकारे आपण संघर्ष करू शकतो हे सर्वात आधी तुम्हाला जेव्हा तुम्ही संभाजीनगरमध्ये आलात ना तेव्हा तुम्हाला माहिती कळलं, बरोबर आहे?
नंबर आहे. हो भाऊ.
कारण याआधी सर्व मुलं आलेले आहेत, बाहेर शिकलेले मुलं आहेत, भरपूर विद्यार्थी चांगलं चांगले एज्युकेशन घेतलेले आहेत, परंतु काही विद्यार्थी सर इथं फक्त बारावी पास झालेले विद्यार्थी आलेले आहेत, ज्यांचं की ग्रॅज्युएशन फक्त गावामध्ये एक नॉमिनल ग्रॅज्युएशनच्या कॉलेजमध्ये फक्त त्यांचं ऍडमिशन आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे भाऊ, बरोबर.
आणि त्यांचं टी आर टी I तर्फे ऍडमिशन झालेलं आहे सर इथे. परंतु काही आर्थिक परिस्थितीमुळे त्या विद्यार्थ्यांचे आतापर्यंत तीन महिने झाले, सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ला त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे टी आर टी I मार्फत, परंतु आतापर्यंत त्या विद्यार्थ्यांचे दहा हजार जे काही सात पाच हजार जे काही बावीस हजार रुपये आहेत आतापर्यंत त्यांच्या खात्यावर आलेले नाही आहेत सर. हा सर्वात मोठा यांचा मूळ प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी आम्ही इथे जमलेले आहोत सर. तर नक्कीच आम्ही अशी अपेक्षा करतो आणि माझ्या सर्व इग्नाइट अकॅडमीचे विद्यार्थी संबोधित जे काही अकॅडमी असतील सर्व विद्यार्थ्यांचा एक हा खूप मोठा प्रश्न आहे सर, की नक्कीच आमच्या आमचा जो हेतू आहे नक्कीच लकी भाऊ जाधव येतील आणि आमच्या प्रश्नाला उचलतील आणि आमच्या प्रश्नाचा हल नक्की सोडवतील.
हो.
यासाठी सर्व विद्यार्थी इथे जमलेले आहेत सर. आणि नक्कीच मी आशा करतो सर्व विद्यार्थ्यांकडून की नक्कीच आमचा हा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय आदिवासी.